अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शिर्डीतील भाजपच्या महाअधिवेशनाची तयारी पूर्ण, आमदार विक्रम पाचपुते, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली पाहणी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये शिर्डी येथे भारतीय जनता पार्टीतील पदाधिकाऱ्यांचे प्रदेश महाधिवेशन दिनांक बारा जानेवारी बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाची पूर्वतयारीची पाहणी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी करून सूचना केल्या. यावेळी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनीही सर्व व्यवस्थांची पाहणी केली. shrigonda तालुक्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी आज खास विशेष निमंत्रित सदस्य यांची भोजन व्यवस्था, याचबरोबर बैठक व्यवस्था व निवास व्यवस्था यांची पाहणी केली. यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर ला बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणाले,
उद्या बारा जानेवारीला शिर्डी येथे भारतीय जनता पार्टीचं महाविजय अधिवेशन हे राज्यस्तरीय अधिवेशन पार पडत आहे. या अधिवेशनासाठी आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळे स्लोगन्स आणले होते, पण त्यात सगळ्यात महत्त्वाचं स्लोगन जे आज या अधिवेशनाला वापरलं जाणार आहे आणि ते नक्कीच या भूमीला शोभणार असं आहे, म्हणजे श्रद्धा सबुरी आणि भारतीय जनता पार्टीची महाभरारी हे स्लोगन उद्याच्या दृष्टिकोनातनं या येणाऱ्या सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना एक प्रेरणा देणारं असणार आहे. आणि या अधिवेशनाची तयारी आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. उद्याच्या अधिवेशनासाठी राज्यातनं म्हणजे राज्यस्तरावरचे सर्वच पदाधिकारी, सर्व लोकनियुक्त मग आमदार असतील, खासदार असतील, सर्व पक्षाच्या चिन्हावरती निवडून आलेले पूर्वीचे आमचे जे काही नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अशा सर्वांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येने ही सर्व मंडळी उपस्थित आहेत. उद्याच्या अधिवेशनाला आम्ही पंधरा हजार पदाधिकारी अपेक्षित करत आहोत, ते निमंत्रित आहेत आणि नक्कीच त्या अनुषंगाने पूर्ण तयारी ही शेवटच्या टप्प्यात आहे आणि आज संध्याकाळ आज रात्रीपर्यंत ही सगळी तयारी पूर्ण होईल आणि उद्याचं अधिवेशन हे राज्याला एक दिशा देणारं अधिवेशन असणार आहे. कारण उद्याच्या दृष्टिकोनातनं राज्यात भारतीय जनता पार्टीची वाटचाल कशा पद्धतीने असावी त्या अनुषंगाने खरं तर हे अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनामध्ये विशेषतः जे उपस्थित राहणार आहेत ते म्हणजे राष्ट्रीय नेते आदरणीय नड्डा साहेब, तसेच या राष्ट्र राज्याच या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब हे आवर्जून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अनेक राज्य देशाचे मंत्री, देश केंद्रीय मंत्री आणि राज्यातील सर्वच मंत्रिमंडळ, सर्व पदाधिकारी, सर्व आमदार, खासदार हे उपस्थित राहणार आहेत. आणि अधिवेशनासाठी खरंच ज्यांनी मोठ्या प्रमाणावरती म्हणजे प्रयत्न केला, म्हणजे आदरणीय देवेंद्रजींनी, प्रदेशाध्यक्षांनी आवाहन केल्यानंतर सर्व पदाधिकारी आता काही हजरी झालेत, काही शिर्डीमध्ये पोहोचलेत, अनेक जण पोहोचणार आहेत. आणि अशा सर्वांची उत्तम अशी सोय ज्यांनी केली ते आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचेही विशेष आभार मानले पाहिजे. त्यांनी सुजयदादांनी मोठ्या प्रमाणावर त्या सगळ्यांची सोय केलेली आहे. आणि उद्याचं अधिवेशन हे नक्कीच या राज्याला, या राज्यातील भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला आणि जे काही स्थानिक स्तरावरती नेतृत्व करणारे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, सर्व नेते मंडळी आहेत, अशांना दिशा देणारं हे अधिवेशन असणार आहे.
उद्याच्या होणाऱ्या या महाअधिवेशनामधून श्रद्धा सबुरी भाजपाची महाभरारी हे घोषवाक्य बरोबर घेऊन कार्यकर्ते व पदाधिकारी आपल्या कार्यक्षेत्रात जाऊन उद्याच्या निवडणुकीत यश संपादन करतील अशी अपेक्षा पदाधिकाऱ्यांनी यावेळेस व्यक्त केली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.